हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, माझी आता जस्ट देवपूजा वगैरे झालेली आहे. बघा, देवपूजा करून घेतली मी अगोदर, माझं आवरून घेतलं, आंघोळ वगैरे केली आणि अगोदर देवपूजा केलेली आहे आज, कारण वेळ होता. आणि वेदांसाठी दिरडे बनवलेले आहेत आपला भोपळा टाकून त्यामध्ये. असं तर भोपळ्याची भाजी खाल्ली जात नाही, सो मग असं काहीतरी ऑप्शन सिलेक्ट करावा लागतो. सो बेसन पीठ आणि भोपळा मिक्स करून असे दिरडे बनवलेले आहेत टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी सुद्धा. वेदांत काही अजून उठलेला नाही बघा, झोपलेलाच आहे. आणि आजचं वेदर पूर्ण क्लाउडी आहे बघा. आज बिलकुल ऊन नाहीये पडलेलं. 7:30 वाजलेले आहेत तरी पण ऊन नाही पडलेलं, आज आभाळ आलेलं आहे पूर्ण. सो आता चला टिफिन वगैरे पॅक करते वेदांतचा आणि नंतर वेदांत उठल्यावर त्याचा आवरावं लागेल मला आणि बोलते नंतर. आणि हे काल बघा भाजीपाला थोडंफार आणलं होतं, पावभाजीसाठी आणायला गेला होता, पण पावभाजीचं सामान काही भेटलेलं नाही. तर मग क्युक्युंबर, लिंब आणलेले आहेत आणि कॅप्सिकम आणलेले आहे आणि नंतर हे पियर पण आणलेले आहे थोडेफार. सो आता ह्याला वॉश करून ठेवावं लागेल, आता नंतर स्कूलमधून आल्यावर करणार आहे. सो चला आता वेदूच्या स्कूलचा टाइम झालेला आहे आणि त्याला सोडून येते अगोदर. तिकडे कार्टून चालू आहे, बघत होता, आता खाली गेलेला आहे. सो चला सोडून येते. काय भेटलंय आज?
Certificate.
कोणतं बघू दे.
Let's eat rice.
Show me.
Speech certificate.
Wow. So बघा वेदांतला भेटलेलं आहे सर्टिफिकेट.
ठेवूया का?
बॅगमध्ये ठेव. हे चल फ्रेश होऊन घे. So how was your day, Vedant? How was your day?
Nice. I am waiting for ice cream only in the school.
Okay. Oh my God. हा.
Take my ID card.
Yes.
Ice cream. Mummy, आम्हाला दोघाला दे गं. काय? आ?
बघू दे इकडं, तुटून टाकशील ते. चल फ्रेश होऊन घे तू, चल वेदांत फ्रेश होऊन घे चल.
I will do ice cream. Don't take that.
चल युनिफॉर्म चेंज कर आणि हँड वॉश करून घे Fresh.
Wait, there is Vika. Don't go there. It's okay.
तर ह्या दोघांना दिलेली आहे आईस्क्रीम खायला आणि आता मला बनवायचे आहेत, काय म्हणतात ह्याला आता, सकाळी वेदांतला पण बेसनचे चिल्ले आणि भोपळा टाकून दिलेला होता. सो मला सुद्धा आता तेच करणार आहे. सो बघा तवा गरम करायला ठेवलेला आहे, बनवून घेते. सकाळी मी बॅटर बनवताना जरा जास्त बनवलं होतं, कारण दुपारी अजून परत वेगळं बनवावं लागेल, त्यामुळे मग बॅटर थोडंसं जास्त बनवलं. म्हणजे कसं रेडी असलं की कधी पण करून खाता येतं त्यासाठी.
बघा, टाकून घेतलेला आहे असं तव्यावरती. आता वेदांत जेवण करेल की नाही माहीत नाही, करून तर ठेवते आता. आणि आता बघा बनवत आहे ॲपल शेक. ॲपल आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स, डेट्स यामध्ये भिजायला टाकलं होतं बघा मी. आणि आता ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे ॲपल कट करून आणि दूध टाकलेलं आहे. आता हे भिजलेले ड्रायफ्रूट्स आणि डेट्स ह्याच्यामध्ये टाकून घेते. डेट्स छान भिजल्या ना, छान एकदम स्मूथ होतात यामध्ये, नाहीतर छोटे छोटे तुकडे राहतात तसेच त्यामध्ये. आणि थोडीशी साखर पण ॲड करणार आहे. कारण वेदांत असे ड्रायफ्रूट्स खात नाही, मग त्यामुळे हे एक छान ऑप्शन आहे. ज्यूस त्याला पण आवडतो आणि मलाही आवडतो, सो दोघांसाठी होतं मग. आणि बघा फायनली रेडी झालेला आहे. तरी पण त्यामध्ये छोटे छोटे डेट्सचे पीसेस राहिलेलेच आहेत, पण ठीक आहे, काय नाही, दाताखाली आल्यावर पण छान लागतं असंही. वेदूला बोलवते आता प्यायला.
काय झालं ग?
इकडे इकडे एक मिनिट, इकडे ये ना.
मम्मी, बाहेर निघलेत बघ.
हो का?
हा.
इकडे ना एक मिनिट, ए इकडे इकडे एक मिनिट इकडे. हे बघ तुला सरप्राईज आहे. सरप्राईज आहे म्हटलं की आला बघा. कमी आहे.
काय सरप्राईज आहे?
तुला ज्यूस बनवलाय ते बघ मस्त. पी हेल्दी बाबा पी. अरे बाबा हेल्दी पी ना, चल. आता आणि इकडे बघा मगाशीच मी काकड्या वगैरे धुवून ठेवल्या होत्या, मी मगाशी दाखवल्या होत्या, तर तेच आहेत हे धुतलेलं आहे आणि जरा चाळणीमध्ये ठेवलं होतं पाणी निथळण्यासाठी, म्हणजे डब्यात भरून ठेवता येते त्यासाठी बघा. तर काकड्या काही बसत नाहीत व्यवस्थित, सो बघते आता कोणत्या कोणत्या डब्यात कसं कसं बसतं त्यानुसार भरून ठेवते. आणि तर बघा, भरून ठेवलं म्हणजे फ्रेश राहतं, नाहीतर बाहेर तसंच लोळत राहतं. सो मग खराब होतं, वेस्टेज होतं. त्यामुळे म्हटलं चला, मूडवर चालू चालू असते माझे कामं. मूड असला का लगेच करून घ्यायचं. मूड जर नसेल तर ते दोन दोन तीन तीन दिवस तसंच राहतं मग आणि वाटोळंसुद्धा होऊन जातं कधी कधी. तर माझ्यासाठी मूड खूप इम्पॉर्टंट आहे. मूड जर असेल तरच काम करायचं, नाही तर नाही. तर पण हे खरं आहे की प्रत्येक वेळेस मूड असणंच आणि काम करणं म्हणजे हे पण बरोबर नाही, कारण आता प्रत्येक कामाला मूडच असणं म्हणजे चुकीचंच आहे हे. पण माझ्या बाबतीत होतं केव्हा केव्हा तसं, पण मूड माझा तयार करावा लागतो आणि मग पुन्हा काम करावा लागतो. सो मूड नाही असं चालत नाही बघा. आणि बाकीचे ठेवले भरून, काकड्या, शिमला मिरची आहे, नंतर लिंब आणि हे आता पियर, मराठीमधून नाव मला माहीत नाही याचं काय आहे ते ॲक्च्युली. सो ते पण ठेवलेले आहे तिकडे भरून आणि झाकून ठेवते म्हणजे व्यवस्थित राहील. आणि इथे बघा, संध्याकाळच्या भाजीसाठी फ्रीजमध्ये बघत होते काय आहे का, तर शेवग्याच्या शेंगा दिसल्या मला. मग म्हटलं चला शेवग्याच्या शेंगाची भाजीच करावी, आज काही दुसरा ऑप्शन नव्हता. भाजीची खूपच अडचण येत आहे, रोज रोज भाज्या पण मिळत नाहीत, त्यामुळे काय करावं सुचत नाही बघा. तर माझं इकडे बघा मक्याचं कणीस सोलायला चालू आहे, कारण वेदांतला उद्या द्यायचं आहे टिफिनमध्ये स्वीटकॉर्न बॉईल करून, त्यासाठी सोलून ठेवत आहे आत्ता, म्हणजे सकाळी फक्त बॉईल करून देता येते. आजच द्यायचं होतं ॲक्च्युली, पण आज काही सोललेलं नव्हतं त्यामुळे नाही देता आलं. आता उद्या द्यावं लागेल. आणि आज बघा मी फ्रेश वगैरे पण झालेली नाही आहे, कारण मगापासून माझं खूप डोकं दुखतंय सडनली आणि पित्त झाले बहुतेक, त्यामुळे खूप डोकं दुखायला लागले. त्यामुळे आज काही मूड नव्हता फ्रेश वगैरे होण्याचा, सो त्यामुळे काही करण्याची पण इच्छा नाही, पण का जेवायला तर बनवावं लागेल, त्याशिवाय काय पर्याय नाही. आज काही नाही, सिंपल जेवायला पण बनवलेलं आहे, शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि चपाती, काहीच बनवलं नाही दुसरं, कारण माझा मूडच नाही आहे बनवण्याचा आज. सो हे दोघे बाहेर गेलेले आहेत, वेदांत आणि वेदांतचे पप्पा. आल्याच्या नंतर जेवण करायचं आहे. आणि आता आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. सोलायचं झालेलं आहे पूर्ण. आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care and thanks for watching.